लोणारच्या दैत्यसुदन मंदिरामध्ये वर्षातून एकदाच दिसणारा 5 दिवसांचा किरणोत्सव होत आहे. आतापर्यंत अनेक मंदिरांमध्ये आपण सूर्य किरणोत्सव बघितले, पण हे नेमकं घडतं कसं? तर आर्यभट्ट, वराहमिहीर यासारख्या प्राचीन भारतातल्या खगोलशास्त्रज्ञांनी सोलार इक्लिप्टिक आणि पृथ्वीच्या ॲक्सिस टिल्टचा सखोल अभ्यास केला होता आणि त्यानुसारच हे दैत्यसुदन मंदिर, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, कोणार्क सूर्य मंदिराची रचना केल्याचं म्हटलं जातं. सर्वात आधी नक्षत्रांचं निरीक्षण आणि सोलार सोल्टचा वापर करून सूर्याच्या किरणांचा मार्ग निश्चित करण्यात आला. यासाठी शंकू यंत्राची मदत घेतल्याचा अंदाज आहे आणि त्यावरूनच मंदिराची जागा, त्याची उंची, मूर्तीची उंची हे सगळं ठरवूनच हेमाडपंथी शैलीमध्ये या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅलिलिओने खगोलशास्त्रात क्रांती केली होती 17व्या शतकात आणि ही मंदिरं त्याच्या 700 ते 800 वर्षाआधीच बांधण्यात आली. सुमारे 5 लाख वर्षांपूर्वी उल्कापातामुळे घडलेलं लोणार सरोवर हे दैत्यसुदन मंदिरापासून काही अंतरावरच आहे आणि पुराणातल्या कथेनुसार भगवान विष्णूंनी याच ठिकाणी लोणासूर राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच लोणार सरोवर आणि दैत्यसुदन मंदिरामुळे इथल्या जागेला वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व मिळालंय.